नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं M H एकोणावीस Cooking.
आज आम्ही बनवणार आहे खानदेशी चिकन.
भाजीसाठी लागणारे सर्व मसाले डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. तर चिकन मॅरिनेशन करून घेऊया. अर्धा चिरलेला निंबू, एक चमच मीठ, एक ते अर्धा चम्मच हळद, व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मी घेतलेले एक ते दीड वाटी तेल, साधारणतः एक चम्मच जिरे. तेल मस्त गरम झालेले आहे. चला तर आता मसाले टाकून घेऊया. एक ते दीड चम्मच अंबारी मसाला, सुहाना मसाला, हळद पावडर, सर्व मसाले व्यवस्थित फ्राय करून घेऊया. तुमच्या चवीनुसार तुम्ही एक्स्ट्रा मसाले ॲड करू शकता. मी साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये झणझणीत अशी भाजी बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. एक वेळेस अवश्य ट्राय करून पहा. भाजलेला मसाला टाकल्याने भाजीला एक वेगळीच चव निर्माण होते. तर चला भाजलेला मसाला कसा तयार करायचा ते सांगतो तुम्हाला. एक ते दोन कांदे भाजून घ्यायचे, अर्धा ते एक तुकडा खोबऱ्याचा भाजलेला किस, त्याच्यात कोथिंबीर, हिरवी मिरची व्यवस्थित मिक्सरमध्ये दळून घ्यायची आणि तो मसाला ॲड करायचा. याच्याने उत्तम प्रकारे भाजी
दादा तो ऐकत आहे बरं.
मसाला एकदम परफेक्ट फ्राय झालेला आहे. चला तर आता चिकन ॲड करून घेऊया. चिकन दोन ते तीन पाण्याने व्यवस्थित स्वच्छ धुवून काढायचे मित्रांनो.
हम्म.
मग तिथं वरती ठेवून.
मसाला एकदम परफेक्ट फ्राय झालेला आहे. मसाला एकदम परफेक्ट फ्राय झालेला आहे. चला तर आता चिकन ॲड करून घेऊया.
म्हणजे पहिले कांदा लसूण बॉईल करतो.
चिकन दोन ते तीन पाण्याने व्यवस्थित स्वच्छ धुवून काढायचे मित्रांनो.
हळद काढतो. कट.
हा, याले घाई लवकर जास्त शिजी, लवकर शिजी जात याला काही करू थोडं टाइम.
मिक्स होणार टाइम.
मित्रांनो, ही भाजी मी चार ते पाच जणांसाठी बनवलेली आहे. साधारणतः एक ते दीड ग्लास पाण्याचा वापर मी केलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाणी कमी अधिक करू शकता.
टेस्ट मग सांगू नका टाकलेलं.
तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती टाकण्याचा प्रयत्न मी नक्कीच करणार आहे मित्रांनो. आणि हो, आपल्या चॅनलवरती जे पण व्हिडिओ पडतील ते घरामध्ये जे साहित्य अवेलेबल आहे अशाच साहित्याने आपण व्हिडिओ, जेणेकरून तुम्हाला घरी ट्राय करता येतील असे व्हिडिओ मी चॅनलवरती अपलोड करणार आहे मित्रांनो.
जास्त टाइम अशी आली बाकी बाकी नंतर टाकते तुमच्या.
मित्रांनो, यासाठी लागणारे सर्व मसाले आपल्या घरामध्ये अवेलेबल आहेत. चला तर आता टाकून घेऊया कोथिंबीर व चवीनुसार अस्सल एम एच एकोणावीस Cooking Chicken Recipe एक वेळेस अवश्य ट्राय करा मित्रांनो.